नमस्कार, आज आपण 8व्या वेतन आयोगाबद्दल चर्चा करणार आहोत. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी जानेवारी 2025मध्ये एक स्टेटमेंट केलं बघा, ज्यामध्ये त्यांनी माहिती दिली की केंद्र सरकारने 8व्या वेतन आयोगाला मंजुरी दिलेली आहे. आता ह्या आयोगाचे जे सदस्य असतील त्यामध्ये एक अध्यक्ष आणि 2 सदस्य असतील, हे आता कामकाज करायला सुरुवात करतील आणि साधारणतः जानेवारी 2026 पासून 8व्या वेतन आयोगाच्या शिफारसी मंजूर व्हायला काही हरकत नाही. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघावं लागेल की सॅलरीमध्ये कशा पद्धतीने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या ही वाढ होणार आहे. या अगोदर आपण 7व्या वेतन आयोगाबद्दल थोडीशी माहिती बघूया. 8व्या वेतन आयोगाच्या अगोदर जो आयोग होता तो होता 7वा वेतन आयोग. या 7व्या वेतन आयोगाने केंद्रीय कर्मचाऱ्यांचं जे काही बेसिक पे आहे ते 7,000 रुपयापासून 18,000 रुपये इतकं या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. आता कुठल्या आधारे हे पेमेंट आपण जर बघितलं किंवा पे जे असेल ते वाढतं, तर त्यामध्ये कन्सेप्ट आहे बघा, फिटमेंट फॅक्टर. आता फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय, तो एक प्रकारचा गुणक आहे. जेवढा फिटमेंट फॅक्टर अधिक तेवढी सॅलरी अधिक. म्हणजेच आपण जर बेसिक सॅलरी जर बघितली तर या बेसिक सॅलरीला आपण जर फिटमेंट फॅक्टरनी जर मल्टिप्लाय केलं तर जी सॅलरी येईल किंवा जी बेसिक पे येईल ती नवीन बेसिक पे असेल. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण जर कन्सिडर केलं तर 7व्या वेतन आयोगाने जो फिटमेंट फॅक्टर कन्सिडर केला होता तो होता 2.57. म्हणजे त्यावेळी जी बेसिक सॅलरी जी होती त्या सॅलरीला म्हणजे 7,000 रुपयाला आपण 2.57ने जर गुणलं तर साधारणतः 18,000 रुपये इतकं बेसिक पे हे 7व्या वेतन आयोगाने कन्सिडर केलं होतं. तर येणाऱ्या काळामध्ये हा 8वा वेतन आयोग जेव्हा कामकाज आपलं चालू करेल त्यांच्या पुढे काही ऑप्शन्स असतील आणि त्या ऑप्शननुसार म्हणजे फिटमेंट फॅक्टरचे ऑप्शन आपण त्याला असं म्हणू शकतो, त्यानुसार एका फिटमेंट फॅक्टरचा ते अवलंब करतील आणि त्यानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांची जी काही बेसिक सॅलरी आहे ती ठरवली जाईल. तर आपण यामध्ये जर बघितलं बघा तर आपण काही एक्झाम्पल बघितलेत बघा, त्याच्यामध्ये लेवल 1 पासून ते लेवल 10 पर्यंत आपण एक लेवल 1चं एक एक्झाम्पल कन्सिडर करूया. या लेवल 1 मध्ये 7व्या वेतन आयोगानुसार जे काय सॅलरी आहे आता बेसिक पे आपण ज्याला म्हणतो ती 18,000 इतकी बघा. आता ह्या 18,000मध्ये आपण जर फिटमेंट फॅक्टर 1.92 इतका जर कन्सिडर केला तर त्यामध्ये जी सॅलरी जी वाढ होणार आहे बेसिक पेमध्ये ती जवळजवळ 34,560 इतकी बेसिक पे या ठिकाणी होऊ शकतो. परंतु यामध्ये जर फिटमेंट फॅक्टर जर सरकारने जर 2.08 इतका जर कन्सिडर केला तर सॅलरी होणार आहे ती 37,440 इतकी या ठिकाणी होणार आहे. ही आहे आपण लेवल 1 बद्दल या ठिकाणी बोलतोय. त्याचप्रमाणे जर फिटमेंट फॅक्टर हा 2.86 इतका जर कन्सिडर केला तर या ठिकाणी बेसिक सॅलरी जी होईल ती 51,480 इतकी रुपये होणं अपेक्षित आहे. यामध्ये आपण महागाई भत्ता असेल, हाऊस रेंट अलाउन्स असेल, ट्रॅव्हलिंग अलाउन्स असेल, हे ॲड केलेलं नाही आहे, या गोष्टी नंतर ॲड होतात. तर हा जो काय खर्च असतो केंद्र सरकारचा, हा सगळा महसुली खर्चामधनं केला जातो आणि याच अनुषंगाने भविष्यामध्ये राज्य सरकार देखील आपल्या राज्य कर्मचाऱ्यांची जी सॅलरी असेल किंवा बेसिक पे जे असेल ते वाढवण्याचा प्रयत्न करतं. तर येणाऱ्या काळामध्ये सरकार म्हणजे केंद्र सरकार कोणता फिटमेंट फॅक्टर कन्सिडर करतं, म्हणजे गुणक आपण त्याला असं म्हणू शकतो, आणि त्यानुसार त्यांच्या सॅलरीमध्ये म्हणजे बेसिक पेमध्ये किती वाढ होऊ शकते हे येणाऱ्या काळामध्ये बघणं फार महत्त्वाचं ठरेल. तोपर्यंत धन्यवाद.